नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेत सायलीच तन्वी आहे हे सत्य कधी कळणार याबद्दलचा खुलासा मालिकेच्या दिग्दर्शकांनीच केला आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण पाहूयात, पण त्यापूर्वीच अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मालिकेत तब्येत बिघडल्यामुळे पूर्वा पूर्ण आजीला सुभेदार कुटुंबीय रुग्णालयात दाखल करतात. यावेळी आजी अर्जुनकडून तू तन्वीशी लग्न कर असं वचन घेते. मालिकेत खरी तन्वी ही सायलीच आहे, पण हे सत्य कोणालाच माहीत नाही आणि याचाच गैरफायदा घेऊन इतके दिवस प्रिया तन्वी किल्ले म्हणून वावरत असल्याचं आपण पाहतोय. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज सत्य उघड केल्यावर आता काही करून अर्जुनशी लग्न करायचं हेच प्रियाचं ध्येय आहे. मात्र दुसरीकडे सायलीने देखील मी माझ्याच नवऱ्याशी लग्न करणार असा निश्चय केला आहे. आता अर्जुनचं लग्न नेमकं कोणाशी होणार याची चाहत्यांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली होती. अखेर सायली आणि चैतन्य यांनी नुकत्याच दिलेल्या मुलाखतीमध्ये सायली आणि अर्जुनचं लग्न होणार असं सांगितलं आहे. या दोघांचं लग्न होणार, पण ते कसं, कधी होणार यासाठी तुम्हाला आगामी एपिसोड पाहावे लागतील असं या कलाकारांनी सांगितलं आहे. ठरलं तर मग नुकतेच सातशे भाग पूर्ण झाले. या निमित्ताने या टीमनं सेटवर केक कापून सेलिब्रेशन केलं. यावेळी मालिकेचे दिग्दर्शक सचिन गोखले यांनी आगामी ट्रॅकबद्दल महत्त्वाचा खुलासा केला आहे. इंस्टाग्राम लाईव्हवर एका चाहत्यानं सायलीच तन्वी आहे हे सत्य कधी कळणार असा प्रश्न विचारला. यावर टीमसह दिग्दर्शकाने लवकरच खरी तन्वी कोण आहे हे सत्य समजणार आहे, पण ते कोणाला समजणार हे तुम्हाला कळेल असं सांगितलं आहे. सायलीच खरी तन्वी आहे हे सत्य समोर आल्यावर अर्जुन पूर्ण आजीला दिलेलं वचन देखील मोडणार नाही, कारण त्यानं आजीला प्रियाशी नव्हे तर तन्वीशी लग्न करेल असं वचन दिलं आहे. त्यामुळे आगामी भागातच हे सत्य मालिकेतील महत्त्वाच्या व्यक्तीसमोर येण्याची दाट शक्यता आहे. मालिकेचा हा आगामी ट्रॅक पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का ते कमेंट करून नक्की सांगा.